डांग सेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक, उच्च माध्यमिक व new English medium school Otur येथील वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गट शिक्षण अधिकारी पी पी महाले हे होते. कार्यक्रमाची सुरुवात संस्थापक अध्यक्ष कर्मवीर दादासाहेब बिडकर संस्थेचे माजी सचिव स्वर्गीय विजयजी बिडकर व महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन दीप प्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक एस एस बोवा यांनी केले. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमात ज्युनियर के जी पासून तर बारावी पर्यंतच्या कलाकारांनी आपल्या कला आविष्कारातून बालगीते, नाटक, मराठी गाणे, देशभक्तीपर गीते, आदिवासी गीते, लोकगीते, हिंदी रिमिक्स गाणे, लावणी, मूक अभिनय, अहिराणी गाणे इत्यादी पस्तीस गाण्यांतून कला प्रदर्शन केले. या कलाकारांना S S Kulkarni, B A Pawar, Rakesh Ahir यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाप्रसंगी शांताराम मोरे, हेमकांत रावले, ज्ञानेश्वर वानखेडे, सरपंच श्रीमती पार्वत गांगुर्डे, उपसरपंच जान्हवी मोरे, एन डी एस टी सोसायटीचे चेअरमन शांताराम देवरे, मंगेश देसाई इत्यादी प्रमुख पाहुणे व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन S N Gaikwad, S S Kulkarni, V M Chaudhari यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं सहकार्य केलं. Star twenty four fast न्यूजसाठी ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.